दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर फाटा येथे एक इसम गावठी बनावटीचे पिस्टल बाळगत असल्याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळाल्याने पोलीस निरीक्षक परदेशी यांनी लागलीच बातमीची खात्री करून छापा करण्याकामी पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार व शोध पथकाला आदेशित केले. त्यानुसार शोध पथकाने शिरपूर फाटा येथे कारवाई करत सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता उमेद सिंग भवानसिंग राजपूत, वय चोवीस, राहणार माकलसर, तालुका शिवाना, जिल्हा बालोत्रा, राज्य राजस्थान असे असल्याचे सांगितले. त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्या ताब्यात व बॅगेत गावठी बनावटीचे चार पिस्टल, सात जिवंत काडतूस व मोबाईल फोन मिळून आला. सदर मुद्देमालाची किंमत एक लाख वीस हजार रुपये असून आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस कॉन्स्टेबल योगेश कृष्णा दाभाडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सकाळी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे सिनियर पी आय परदेशी तसंच पी एस आय खैरनार यांना अशी एक टीप मिळाली होती की शिरपूर फाटा येथे एक इसम संशयितरित्या फिरत आहे. त्या अनुषंगाने त्याला आपण पकडले असता त्याच्याकडे एकूण चार पिस्टल्स आपण जमा केलेले आहेत. त्याचप्रमाणे सात जिवंत काडतूस आणि एक मोबाईल असा एक लाख वीस हजाराचा माल आपण जप्त केलेला आहे. आरोपीचे नाव आहे उमेद सिंग भवान सिंग राजपूत, वय वर्ष चोवीस, हा राहणारा शिवाणा, जिल्हा बालोत्रा, राज्य राजस्थान येथील हा राहणार आहे. याच्यावर पूर्वीचा एक देखील गुन्हा नंदुरबार येथे दाखल आहे आणि त्याच्यात आपण पी सी घेतलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.